पुण्यात शिवाजीनगर पोलीस स्टेशनच्या सायबर पथकाने बनावट नोटा छापणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. मोठ्या प्रमाणात बनावट नोटा व छपाईचे साहित्य जप्त करण्यात आले आहे. 17 एप्रिल रोजी कोटक महिंद्रा बँकच्या मॅनेजरने 200 रुपयांच्या 55 बनावट नोटांबाबत फिर्याद दिल्यानंतर गुन्हा दाखल करण्यात आला होता. तपासात आरोपी मनीषा स्वप्नील ठाणेकर, भारती तानाजी गवंड व सचिन रामचंद्र यमगर यांना अटक झाली. चौकशीत या नोटा नरेश भीमप्पा शेट्टीकडून मिळाल्याचे उघड झाले. नरेश शेट्टीच्या घरी छापा टाकून 4 लाखांच्या बनावट नोटा, 2.23 लाखांच्या छापलेल्या नोटा, खऱ्या नोटा, प्रिंटर, शाई, कोरे कागद आणि इतर साहित्य जप्त करण्यात आले. तपासादरम्यान आरोपी प्रभू गुगल जेट्टी याला देखील अटक झाली असून त्याच्याकडून 3000 रुपयांच्या बनावट नोटा जप्त करण्यात आल्या. आतापर्यंत कारवाईत एकूण 28,66,100 रुपयांच्या बनावट नोटा, 2,04,000 रुपयांच्या खऱ्या नोटा आणि इतर साहित्य जप्त झाले असून पुढील तपास PunePolice करीत आहे.
शिवाजीनगर पोलीस ठाण्यात 17/4/2025 रोजी एक तक्रार दाखल करण्यात आलेली होती. यामध्ये कोटक महिंद्रा बँकने तक्रार दिली की त्याच्याकडे 55 नोट जे आहे 200 रुपये असा डिनॉमिनेशनची करन्सी बनावट नोट प्राप्त झालेली आहे. पुढच्या दिवशी त्यामध्ये 3 लोकांना अटक करण्यात आला होता. त्याच्याकडून जे काही करन्सी आहे ते जप्त करण्यात आली होती. जवळपास 1 लाख रुपये बनावट नोटाची 200 रुपयाची होती. आणि त्यातून पुढे लिंक ज्यावेळी आम्ही शोधले, पुढील लिंकामध्ये हा सप्लायर कोण होते, एका सप्लायर जे त्याचा होता त्याचा नाम तो कोलेन म्हणून एक सुडोनिम सांगत होते, परंतु शेवटला तो एक नरेश भीमप्पा शेट्टी नावाचा माणूस लोहगाव पुणे याचा या ठिकाणचा राहणारा मला सापडला. त्याच्याकडून प्रिंटिंग मशीन पण आम्हाला मिळाली आहे, त्यामध्ये टाकणारे केमिकल पण मिळाले आहे. त्याच्याकडे तो त्यावेळी त्याच्याकडून रेडी बनावट नोट 200-200 रुपयाचे जे आहे ते 4 लाखचे मिळाले, ओरिजिनल करन्सी 2 लाखची मिळाली. त्याशिवाय 22,32,000 रुपयामध्ये नोट अर्धवट जे 500चे नोट आहे ते तयार होते ते पण आम्हाला मिळाले आहे. त्यामध्ये ते गुन्ह्यामध्ये जप्त करण्यात आलेले आहे. हा चौघाला अटक करण्यात आला होता. ह्याच्या पुढे एक जोडीदार होता सप्लायरचा, तो विश्रांतवाडीचा राहणार आहे पुण्याचा आणि गुगल जेटी, प्रभू गुगल जेटी नावाचा, तो पण सुद्धा हा सप्लायरमध्ये काम करत आहे. ह्याची पुढील सप्लायर लिंक कुठे आहे आणि ते पेपर वगैरे कुठून काय आणत होते त्याचा पुढचा तपास चालू आहे. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.